उद्घाटन इथे आपण करणार आहोत आणि त्या उद्घाटनासाठी उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहेत ते आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे लाडके माननीय श्री क्रांतीनाना मळेगावकर यांचं आगमन इथे झालेलं आहे. त्यांचं सुपर बाजारच्या वतीने अगदी मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राची लाडकी सबसे कातील Gautami patil, Gautami पाटीलचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे Gautami patil ताईंसाठी. त्याचप्रमाणे आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी माननीय श्री क्रांतीनाना मळेगावकर यांचेही आगमन झालेलं आहे. सर्व पाहुण्यांच्या वतीने त्या दोघांचेही अगदी मनपूर्वक स्वागत. टाळ्या सुरू राहिल्या पाहिजे, टाळ्या सुरू राहिल्या पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी क्रांतीनाना मळेगावकर, त्याचप्रमाणे त्यांची कन्या सह्याद्री मळेगावकर, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना गौतमीताई पाटील यांचं आगमन इथे झालेलं आहे. एकदा जोरदार त्यांचं मनपूर्वक स्वागत. आपले आगमन इथे झालेलं आहे, त्यांचे सुपर बाजारच्या वतीने आपल्या सुपर बाजार मॉलचा शुभारंभ असा इथे झालेला आहे. आणि या शुभारंभासाठी ज्यांच्या प्रमुख आकर्षण आणि शुभ हस्ते आपल्या कार्यक्रमाचे इथे सुरुवात होणार आहे ते आपले महाराष्ट्राचे लाडके भाऊजी न्यू Home Minister चे निर्माते माननीय श्री क्रांतीनाना मळेगावकर, त्याचप्रमाणे त्यांची कन्या सिने अभिनेत्री सह्याद्री मळेगावकर, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राची लाडकी सबसे कातील Gautami patil हिचंही आगमन झालेलं आहे. तिच्या शुभ हस्ते आपल्या कार्यक्रमाचे इथे उद्घाटन होत आहे.
ताईंनो, एक फोटो घेतो सर, इकडे बघा एक फोटोला.
कुठं आहे तू भाई?
या अनेक ठिकाणी आपल्या सुपर बाजार मॉलची शॉपिंग करणारे
आद्या ताट घेऊन घ्या अलीकडे नंतर दोनशे.
आपल्या सुपर बाजार.
अक्षय भाऊ ना घे ना. साहिल हात मागे उजवा हात. नाही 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 पकड ना तू पण. ओम साई गणपती बाप्पा, ओम साईराम. धन्यवाद. सगळ्यांना नमस्कार.
हा.
हो भाऊ या.
ठीक आहे, ठीक आहे.
अक्षय ओळखलं की अक्षय?
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
हो आई द्या, हो आई द्या.
वय दादा, किराणा पण भरायचा आहे का?
हा, आणि महाराष्ट्रातील ही विसावी ब्रँच आहे.
अच्छा, वीस.
त्यातले आपण मी पाच सात ओपन केल्या, आपण दोघांनी दोन केले.
हा, मी दु- माझी दुसरी आहे ना.
नाही, अजून कोल्हापूरलाही जायचं आपल्याला.
हा,
दत्ता शिंदे कुठे गेले रे? करू नका दहा तारखेला. हो मॅडम, हिला घ्या जरा, यांची कन्या,
थोडस तुम्ही मला हे केलं की मी पण थांबल व्यवस्थित.
सरांची कन्या.
साईडला साईडला इकडं.
ते माझं नाव काय?
काय नाव आहे यांचं?
क्रांती नाना. येस. हे अरे फोटो तर काढू दे.
बाळा इकडे बघ,
आधी आधी दत्तक फोटो घे रे.
इकडे समोर बघा.
यस, पप्पाकडे जातो, तुला घेतो का?
थांबा, सगळ्यांनी थांबा. इकडे बघा, सगळ्यांनी इकडे बघा.
गौतमी इकडे, गौतमी
Thank you.
थोडस. अक्षय कुठं? हो कुठं ना? चला अध्यक्ष दाजी, काय लागलं?
Hi hi hi, thank you, thank you.
बरं, काय घ्यायचंय का आता? बरं, शॉपिंग करता.
अक्षय ये ना. एक ट्रॉली आण.
दादा दादा टच कर नका दादा.
ए दादा, अरे किती वेळ यार? ए, गर्दी करू नका सर.
चला, thank you. चला, अरे सांभाळा, आज नवीनच आहे.
दादा.
अरे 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 अरे, पाडायला लागले रे तुम्ही.
ए ट्रॉली घे, ए ट्रॉली घ्या पटकन. ट्रॉली
चला, thank you.
Bouncer पुढे जावं नाही, क्लिअर करा ना बाउन्सर. त्रास काय कुठली एजन्सी आहे?
या या या
क्लिअर कर नाही राजा, किती त्रास व्हायला लागलाय.
पुढं सर.
ट्रॉली बाहेर काढा, बाहेर बाहेर काढा.
साईड साईड ना ना आपल्याकडे नव्हतं ना काय, तुमच्याकडेच होतं.
तुम्ही
कोणता?
आणि कुणीच येऊ नका.
हा, जा की. या इकडे.
त्या त्या लाईनला अजिबात लोक जाऊन देऊ नका.
हा, चालतंय.
कॉस्मेटिक लाईन हे आहे बघा. फक्त हे मोकळं करायचं सांगा ना तर. अरे दादा, तुम्ही
थोडे लांब आहे दादा, तुम्ही पण थोडेसे ना लांबून या.
तुम्ही लांब आहे ना, गिंबल
नाही नाही, ढकलत नाही, थोडं लांबून घ्या.
अरे दादा, मी दादा मला लांब.
असंच करत असताल तर
थोडं सह्य करायची अपेक्षा आहे तुमच्याकडून.
मग तेच म्हणतो.
तुम्ही सगळे पुढे व्हा प्लीज.
तुम्ही रोजच आहे, तुम्ही रोज, आम्ही आजच आहे.
चला पुढे पुढे चला.
थोडं अंतर ठेवा ना, म्हणजे आम्हाला पण सह्य करायचं.
डवची अँड टूर का?
जाऊन नको सुपर बाजारची करायची पेमेंट आहे आपल्या दोघाला. कोलगेट, सेव्हिंग क्रीम,
काय करणार?
वीट घेतलाय चल. इथं वीट आहे, वीट घेतलाय. हा, अजून काय
ना ना एक एक सेकंड फक्त, एक फोटो घेऊ द्या.
काहीतरी तुम्ही घ्या जरा काढा.
चला मागे या तुम्ही, मला एक फोटो घेऊ द्या. दादा या मागे चला, थांबा जागेवर. मॅडम तुम्ही पण दोन दोन पावले इकडे प्लीज.
तुम्ही आहे ना काय करा, एक एक काम करा, तुम्ही थोडं डिस्टन्स ठेवा.
हा, तेच सांगतो आम्ही. एक सेकंड मॅडम, तुम्ही थोडं येणार.
दत्ता सर,
मॅडम प्लीज मागे थोडा.
बंडी फोटो घे रे.
ना नाही, एखाद्या वस्तू हात लावा फक्त.
तुम्ही त्यांच्या पाठीमागे थांबा.
वस्तूकडे बघा सगळे, वस्तूकडे बघा सगळे. नाना उचलतात त्या वस्तूकडे बघा.
त्यांना त्यांच्या पाठीमागे.
मॅडम
बिल बनवू द्या, पेमेंट बनवू
काय
पकडते मी असं.
दत्ता सर, दत्ता सर, शॉपिंगचा फोटो घ्या.
एवढ्या जवळ कुठं फोटो
तेल तेल घेऊ का?
हा,
तेच सांगतोय त्यांना.
इकडे लेफ्ट साईडला, लेफ्ट साईड. घ्या भांडी घासायला. अरे खरंच ना. चला ए, घे बा फोटो. दत्ता फोटो घे चांगला.
कुठे गेले फोटोवाले?
हे पण सेम ब्रँड हो. अशोक भाऊ,
मॅडम नका जाऊ मॅडम.
ऍड करायला लागले.
ठीक आहे, घेऊन या.
मॅडम
चला हळू. चला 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 चला
कुठे नाही
आमच्या घरी चला.
इथून लहान मुलाचं खेळणे आहे बरं का, तिकडे काय नाहीये. या बाजूला बाहेर या, या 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 रोड.
चला
हा मॅगी मॅगी.
Maggi Maggi.
चला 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 ओ चला चला मागे चला. कॉर्नरच पडतंय.
शेवटी घेऊया आपण, फक्त आम्हाला बाहेर निघ. चला चला, गर्दी करू नका, साईडला चला.
ओ साईडला वा.
ए मॅगी मॅगी
बघा इकडे मॅगी मॅगी मॅगी.
चला बघा इकडे. गौतमी
ताई साईडला वा.
मॅगी
दादा थोडं साईड जा ना.
थोडस थोडस व्हिडिओ घेतात आहे शॉपिंगचं.
जयेश
बिस्किट
मला टाकायला बरं होईल.
कुठे टाकायला म्हणजे बनवतात आहे का?
चला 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 मागे चला मागे चला.
I
Sahyadri Oreo घे ओरिओ.
हो आता स्टेज तर मध्ये
चला मागे चला.
हो अजून काहीतरी घेऊ द्या ना. हे चकना चकना घेतला व्हिडिओ व्हायरल होईल रे. चिप्स आणि इज्जत मध्ये ट्रॅलीचं सगळं बिल करा.
चला चला मध्येच काय ठेवलं.
तुमचं नाव टाकायला लावणार आहे.
दादा एक सेकंड, एक सेकंड. स्टेजवर चला स्टेज. दादा मोबाईल माग घ्या. बघा समोर सगळे. ये नाही इथं स्टेजवर चल चल स्टेजवर सरळ.
आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी माननीय श्री क्रांतीनाना मळेगावकर, त्याचप्रमाणे त्यांची बालकन्या सह्याद्री मळेगावकर आणि आपल्या अवघ्या महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना गौतमीताई पाटील यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना मंचावर येण्याची विनंती करते. अगदी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या महाराष्ट्राची लाडकी गौतमीताई पाटील. त्याचप्रमाणे आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे, महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही ज्यांची ख्याती आहे ते आपले क्रांतीनाना मळेगावकर आणि त्यांची बालकन्या मला सह्याद्री मळेगावकर यांचं आगमन इथे झालेलं आहे. एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपल्या प्रमुख पाहुण्यांसाठी.
मी सुपर बाजार टीमचे जेवढे सदस्य असतील मी त्यांना मंचावर येण्याची विनंती करते.
ते लाईव्ह चालू आहे का? लाईव्ह चालू आहे.
आपल्या बाजारचे जनरल मॅनेजर माननीय श्री दिनकर तातोबा नाईकवाडी यांनाही मी मंचावर येण्याची विनंती करते. त्याचप्रमाणे आपल्या पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री अरुणाना कंढरे यांचेही आगमन झालेलं आहे. मी त्यांनाही मंचावर येण्याची विनंती करते. त्याचप्रमाणे माननीय श्री संतोष भाऊ घोडके साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांनाही मंचावर येण्याची विनंती करेन. आपल्या सुपर बाजार मॉलचे जेवढ्या सदस्य महिला सदस्य असतील मी सर्वांना विनंती करेन की त्यांनी मंचावर यायचंय. आपल्या अवघ्या महाराष्ट्राची लाडकी Gautami patil हिचं आगमन झालेलं आहे आणि तिच्या सत्कारासाठी मी आपल्या सुपर बाजार मॉलचे जेवढे सदस्य असेल मी त्यांना मंचावर येण्याची विनंती करेन. त्या सर्व सदस्यांच्या हस्ते आपल्या गौतमी पाटीलचं इथे आदर सत्कार होणार आहे. सर्व सुपर बाजारचे मेंबर्स मी सर्वांना विनंती करेन की त्यांनी मंचावर यायचंय. सर्व महिला सदस्य यांच्या शुभ हस्ते आपल्या लाडक्या गौतमी ताईचं इथं आदर सत्कार होणार आहे. अगदी जोरदार टाळ्या झाला पाहिजे एकदा. आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी माननीय श्री क्रांतीनाना मळेगावकर, त्याचप्रमाणे त्यांची कन्या सह्याद्री मळेगावकर आणि आपल्या महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना गौतमीताई पाटील यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या सत्कारासाठी सर्वांना विनंती असेल की जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या सर्व मान्यवरांसाठी. आपल्या सुपर बाजार मॉलच्या सर्व महिला सदस्यांच्या वतीने आपल्या गौतमी ताईचं इथं आदरात भाऊजी new home minister fame Krantinana Malegaokar यांचंही आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी मी मगदुम सर यांना विनंती करेन की त्यांनी मंचावर यायचंय. मगदुम सरांच्या शुभ हस्ते आपल्या क्रांतीनानांचं इथे आदरातिथ्य करण्यात येणार आहे. आपल्या क्रांतीनानांची कन्या सह्याद्री मळेगावकर जी सिने अभिनेत्री आहे तिचंही आगमन झालेलं आहे. तिचंही सुपर बाजार मॉलच्या वतीने मनपूर्वक स्वागत. मंचावरील महिलांना विनंती की त्यांनी गर्दी करायची नाहीये. ताई आपल्यामध्येच थांबणार आहेत. मी सर्वांना विनंती करेन की प्लीज महिलांना विनंती असेल की त्यांनी स्थानपन्न व्हायचंय. मंचावरील.
ज्या महिला असतील,
ओ दाजी.
सर्व महिलांना माझी कळकळीची विनंती आहे की आपला कार्यक्रम आता सुरू झालेला आहे, कृपया सहकार्य करायचंय. आपल्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी माननीय श्री क्रांतीनाना मळेगावकर, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत सह्याद्री मळेगावकर हिचं आगमन झालेलं आहे.
अजय करते, अजय करते, अजय करते, ए अजय.
अ, सुपर बाजार मॉलच्या सर्व महिला सदस्यांना विनंती असेल की आपली लाडकी छोटी बालकलाकार सह्याद्री मळेगावकर हिचं आदरातिथ्य इथे करण्यात येणार आहे. मी सुपर बाजार मॉलच्या सर्व महिलांना विनंती करेन की त्यांनी समोर येऊन आपल्या सह्याद्रीचं मानपान करायचं. त्याचप्रमाणे आपला बाजारचे जनरल मॅनेजर माननीय श्री दिनकर तातोबा नाईकवाडी यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचाही सन्मान इथे होणार आहे. यांचा सन्मान माननीय श्री आशिष पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आपल्या बाजारचे जनरल मॅनेजर माननीय श्री दिनकर तातोबा नाईकवाडी यांचा सन्मान इथे होत आहे. यांचा सत्कार माननीय श्री शहाजी पाटील यांच्या शुभ हस्ते आपले आपल्या बाजारचे जनरल मॅनेजर माननीय श्री दिनकर तातोबा नाईकवाडी यांचा सत्कार इथे होत आहे. यायला पाहिजे ना सबसे कातील. चला, महिलांनी चांगला प्रति प्रतिसाद दिलेला आहे. मी ताई आपल्या गौतमी ताईंना मी विनंती करेन की त्यांनी आपल्या सुपर बाजार मॉलसाठी थोड्या शुभेच्छा द्यायच्या.
नमस्कार, कसे आहेत सगळे? जेवण केलंय का नाही? उन्हाचा आवाज निघत नाही मला वाटतं. <laughs> खरंच आपण आज अ, सुपर बाजार भव्य मॉल समारंभासाठी इथं उप आपण उपस्थित झालो आहोत. खरंच खूप छान वाटतंय. मी अ, विसावी शा शाखा विसावी शाखा आहे सुपर बाजारचं. आज अ, भव्य उद्घाटन समारंभ आहे. तर घरातला सामान हा आपल्याला महिला वर्गांना तर माहितीच आहे की किती महत्वाचा असतो. तर आवर्जून सर्वांनी भेट द्या आणि सुपर बाजार भव्य मॉल याचे याला पुढील वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर आपण शॉपिंग केली पण सांग ना,
<laughs> केली केली पहिली मी शॉपिंग केली आहे.
शॉपिंग केली सांग ना आधी. एकदा जोरदार टाळ्या गौतमीसाठी पण वाजू द्यात.
Thank you, thank you.
त्यांनी खूप सुंदर अशा शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत आणि शॉपिंगची सुरुवात त्यांच्याच पासून सुरुवात झालेली आहे. आणि मी त्यानंतर आपली बालकलाकार सह्याद्री मळेगावकर हिला विनंती करेन की त्यांनी सुपर बाजार मॉलसाठी थोड्या शुभेच्छा द्यायच्या.
छे.
हॅलो चेक. नमस्कार. आधी सर्वांचा आवाज होता एकदा गणपती बाप्पा.
मोरया.
जरा जेवल्यासारखा आवाज येऊ द्या ना, का घामामुळं
नाही.
सगळ्यांचा जोरात आवाज होता गणपती बाप्पा, प्रभू श्री रामचंद्र की. सर्वात आधी तुमच्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि आज या म्हणजे याच दिवशी आपल्या सुपर बाजारचं अजून एक शाखाचं ओपनिंग झालेलं आहे. आज मला खरंच खरंच खूप छान वाटतंय आणि तुमच्या सर्वांचा प्रतिसाद भेटतो, असाच प्रतिसाद लाभू द्या. जसं गौतमीताई म्हणली की सर्व महिलांना दर महिन्याला शॉपिंग करायला यायला लागतं, पण मला पुरुष मंडळींना सांगायचं आहे की सुपर बाजारमधल्या गौतमीताईंनी पण शॉपिंग केली आहे, पण आता तुमच्या सर्वांना पण शॉपिंग करायला लागणार आहे. ठीक आहे, तर तुमच्या सर्वांना पण शॉपिंग करायची आहे इथून. आणि आपला मराठी माणूस पुढे जातो, आपल्याला त्यांना सपोर्ट करायचा. अशी आज यांची विसावी शाखाचं ओपनिंग होता. अजून आपण त्यांना शुभेच्छा देऊया की अजून भरपूर सा-, साऱ्या शाखांचं ओपनिंग व्हावं त्या आणि त्याला गौतमी ताईला व क्रांती नानांना व मला असंच त्यांनी बोलवत राहावं आणि तुमच्या सर्वांचं प्रेम भेटावं. पुन्हा एकदा माझ्या सुपर बाजारला भरपूर साऱ्या शुभेच्छा. ते एकदा गौतमी ताईंनी, क्रांती नानांनी व मिनी, तर तुम्हीही शॉपिंग करायची आहे. असंच आपण सर्वां-, आपण सर्वांनी सुपर बाजाराला सपोर्ट द्यायचा. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या, गणपती बाप्पा. आता कुठं आवाज आल्यासारखं वाटलं. आता मी विनंती करेल की क्रांती नानांनी शुभेच्छा द्यायची.
साईराम. पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं, सर्व ग्राहकांचं, सुपर बाजारच्या चाहत्यांचं, विशेष गौतमीच्या चाहत्यांचं, एवढ्या उन्हात आज म्हणजे कार्यक्रम Home Minister तुम्ही बघताय सगळे, हा, त्याच्यामुळं आज खेळ धोत्राचा पण घ्यावा लागेल, Khel Paithanicha न करता. तर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. आणि आज सुपर बाजारची मला वाटते विसावी शाखा आणि एकवीसावी आता कोल्हापुरात चालू होते. एक मराठी उद्योजक, एक मराठी माणूस एवढ्या मोठ्या लेवलची सुपर बाजारची माझी जवळपास दहावा ब्रँचला माझी भेट झाली आज कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्घाटनाला. आणि आज गौतमी माझ्यासोबत दुसऱ्या कार्यक्रमाला आहे. तर आम्हा दोघांची इच्छा आहे की तुमच्या दोनशेव्या शॉपला सुद्धा आम्ही दोघंच सेलिब्रिटी म्हणून यावं. एवढ्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हा दोघांनाच बोलवावं, नाही का, म्हणजे दुसरं कोणी नको. मग दोनशे शाखा तुमच्या होतील. शुभांगीला पण नका बोलवू बरं का, बरं शुभांगीला पण बोलवा. ओके, तर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि मी सुपर बाजारला माझ्याकडून, माझ्या Home Minister टीमकडून, Gautami patil, सुनील डोंगरे सगळ्यांकडून मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अशीच तुमची प्रगती होत राहावी. आज रामनवमी चरणी, साईबाबांच्या चरणी, रामनवमीचं श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्याला आपल्या ज्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्या आणि अशाच तुमच्या भरभराटी होत राहावी ही साईनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या, बोलो भगवान श्रीराम की. धन्यवाद.
अगदी सुंदर अशा शुभेच्छांचा वर्षाव इथे सुपर बाजारला मिळालेला आहे. आणि अं, जाऊन द्यायचं का यांना? असंच झालंय उद्घाटन, आता झालंय ना? नाही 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 झालंय आता उद्घाटन झालंय यांचं. अवघ्या महाराष्ट्राची लाडकी जिने आपल्या नृत्याने वेड लावलेला आहे ती म्हणजे आपली लाडकी सबसे कातील Gautami patil हिचं आगमन इथे झालेलं आहे. आणि असंच कसं जाऊन देऊ शकतो आपण त्यांना, नाही का? बरोबर, एक नृत्य, एक डान्स इथे झालेला पाहिजे. आणि अ, आपले नाना आणि अ, गौतमी ताई यांचा सुंदर असा परफॉर्मन्स इथे होणार आहे. सर्वजण रेडी आहात? आवाजच येत नाही.